नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 5500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव कसा राहण्याची शक्यता दिसत आहे, हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आणि भविष्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार याबद्दल विचार केल्यानंतर मग बघूयात की 5500च्या भावावर हरभरा विकायचा अथवा नाही.
तर बघा मित्रांनो, यावर्षी झालंय काय की हरभऱ्याची लागवड कमी आहे, हरभऱ्याचं उत्पादन देखील कमी आहे, हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा कमी आहे. असं जर बघितलं तर कुणी पण सांगू शकतो डोळे झाकून की हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, याला अधोरेखित करून केंद्र सरकारने डिसेंबर 2023 पासून पिवळ्या वाटाण्याला मोठ्या प्रमाणात परवानगी दिली आहे. आता तुम्ही म्हणाल की हरभऱ्याचं आणि पिवळ्या वाटाण्याचं घेणं देणं काय, तर लक्षात घ्या, हरभऱ्याचा पिठाचा वापर जिथं केला जातो तिथं ॲज अ पर्याय, ॲज अ ऑप्शन म्हणून या ठिकाणी पिवळ्या वाटाण्याचा वापर केला जातो आणि पिवळा वाटाणा खूप स्वस्त पडतो. त्यामुळे मित्रांनो, हरभऱ्याचं उत्पादन कमी जरी झाले तरी पिवळ्या वाटाण्याची आयात मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शिवाय सरकार हरभरा डाळ जी आहे ती 60 रुपये किलोनं विक्री करत आहे, याचाही दबाव तुम्हाला या ठिकाणी हरभऱ्याच्या भावावरती दिसत आहे. शिवाय सध्या काय झाले की हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आणि आवकेचा सुद्धा दबाव हरभऱ्याच्या भावावरती आलाय. यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव तुम्हाला 5500 किंवा त्याच्याही खाली जाताना दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की हरभऱ्याच्या भावामध्ये जास्त मंदीची संभावना इथं नाहीये. हरभऱ्याचा भाव भलेही आता 300-400 रुपयांनी कोसळला असला तरी देखील या ठिकाणी भविष्यात मात्र हरभऱ्याचा भाव 100% 6000 पार जाण्याची शक्यता आहे, 7000 पर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. म्हणून मग आता 5500च्या भावावर विकायचा अथवा नाही तर याचं उत्तर सांगतो. लक्षात घ्या, एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा भाव याच असणाऱ्या लेवलच्या आसपास राहील, म्हणजे 5200 ते 5700 800, 6000चा भाव काय मिळणार नाही. आणि ज्यांना पैशाची गरज आहे तर त्यांनी 5500च्या भावावर, 5600च्या भावावर आपल्या आर्थिक गरजेनुसार 25, 30, 40 किंवा 50% हरभरा विकावा. पण कमीत कमी 50% हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल मित्रांनो 100% फायदा. म्हणून आर्थिक गरजेनुसार 5500च्या भावावर 25-30% हरभरा विकला तर काही हरकत नाही, असं या ठिकाणी आमच्या रिसर्च टीमचं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तर मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.